शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांच्या तीन दिवसीय दिल्ली दौऱ्याला सुरुवात होत आहे आणि या दौऱ्याची पाहणी स्वतः खासदार sanjay raut करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुढील तीन दिवस sanjay raut यांच्या घरीच uddhav thackeray राहणार आहेत. त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे हे देखील असणार आहेत आणि याची पूर्ण तयारी स्वतः sanjay raut करून घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खुर्च्या असो, त्या ठिकाणी लावण्यात आलेले सर्व फॅन असो, कूलर असो, राजधानी दिल्लीमध्ये जी गरमी आहे त्याचा विचार करता यासह जर आपण पाहिलं तर ह्या ज्या खुर्च्या आहेत ह्या विशेष करून या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत आणि त्याचे आज थोडक्यात त्या त्याचे कव्हर देखील आजच काढण्यात येत आहे. त्यामुळं uddhav thackeray यांच्या या दौऱ्याची प्रशस्त अशी तयारी राजधानी दिल्लीमध्ये करण्यात आलेली आहे आणि आपण पाहू शकतात की हा जो शामियाना मंडप जो उभारण्यात आलेला आहे त्याची पूर्ण तयारी या ठिकाणी सुरू आहे. हे जे काचेचं घराचा मागचा भाग आहे sanjay raut यांच्या, या ठिकाणी काही बैठका होणार आहेत. त्याचबरोबर हा जो मंडप उभारण्यात आलेला आहे या ठिकाणी मराठी, हिंदी आणि इंग्रजी पत्रकारांशी चर्चा आहे. त्याचबरोबर काही नेते जे भेटायला येणार त्यांच्या चहापानाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि खासदार sanjay raut हे त्याची स्वतः आस्थेनं चौकशी करतायत, पाहणी करतायत आणि कुठलीही कमतरता या दौऱ्यामध्ये भासू नये याची काळजी या ठिकाणी घेतली जात आहे. uddhav thackeray यांचे अलीकडच्या काळामध्ये राजधानी दिल्लीतील दौरे वाढलेले आहेत आणि या दौऱ्यामध्ये ते अनेक बड्या नेत्यांच्या भेटी घेत आहेत. या दौऱ्यामध्ये जर पाहिलं तर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, सोनिया, त्यानंतर सोनिया गांधी, त्यानंतर राहुल गांधी यासारख्या काँग्रेसच्या नेत्यांच्यासह आपचे नेत्यांच्या देखील गाठी भेटी आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव असो किंवा ममता बॅनर्जी असो यांचे देखील भेटीगाठी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि त्यामुळे या दौऱ्याला अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा दौरा होत असल्यानं या दौऱ्याला महत्त्व प्राप्त होत असून या दौऱ्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये जागा वाटपाचं सूत्र ठरवलं जात आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं uddhav thackeray यांच्यासाठी हा दौरा अत्यंत महत्त्वाचा असून काही गुप्त बैठका देखील राजधानी दिल्लीमध्ये होणार का याची चर्चा देखील रंगताना पाहायला मिळत आहे. मात्र सध्या तरी sanjay raut यांच्या घरी जो जी तयारी सुरू आहे त्याची सध्या स्वतः sanjay raut जे आहेत ते पाहणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन अनिलसह शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.